लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी लाल मातीतील कुस्तीला प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यातून Kolhapur म्हणजे कुस्ती पंढरी असं समीकरण बनलंय. गेली 112 वर्ष कुस्ती जपणारं श्री शाहू खासबाग मैदान आता समस्यांच्या गर्तेत आहे. कोल्हापुरातील अनेक शाहूकालीन ऐतिहासिक वास्तू इतिहास जमा होत आहेत. त्याच दिशेनं शाहू खासबाग मैदानाची वाटचाल सुरू आहे की काय असा प्रश्न पडतो. खासबागच्या आखाड्यात आजवर भले भले मल्ल कुस्ती खेळले, पण तेच मैदान आता प्रशासनाच्या अनास्थेमुळं चितपट होत आहे.
श्री शाहू खासबाग मैदान ही Kolhapur ची एक ओळख आहे. लाल मातीमधील कुस्तीच्या खेळासाठी हे मैदान प्रसिद्ध आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1907 मध्ये खासबाग मैदानाचं बांधकाम सुरू केलं आणि 1912 मध्ये पूर्ण झालं. रोममधील प्रसिद्ध ऑलिम्पिक स्टेडियमपासून प्रेरणा घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी या कुस्ती मैदानाची उभारणी केली. खासबाग मैदान गोलाकार असून मध्यभागी कुस्तीसाठी लाल मातीचा गोलाकार आखाडा आहे. या आखाड्यात एकाच वेळी 4 ते 5 कुस्त्या खेळल्या जाऊ शकतात. तर मैदानाची प्रेक्षक क्षमता सुमारे 25 ते 30 हजार आहे. कुस्तीप्रेमी प्रेक्षकांसाठी मैदानातील उतरत्या हिरवळीवर बसण्याची सोय आहे. मैदानाच्या चारही बाजूनं प्रेक्षकांना प्रवेश करता येतो. तर विशेष निमंत्रित पाहुण्यांसाठी पूर्वेला एक व्यासपीठ आहे. शाहू महाराजांनी उभारलेल्या या कुस्ती मैदानात जगभरातील अनेक मल्लांनी आपलं कुस्ती कौशल्य दाखवून दिलंय. पण दुर्दैवानं Kolhapur महापालिकेचं खासबाग मैदानाकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. सगळीकडे वाढलेलं गवत, आखाड्याची दुर्दशा, लाल मातीच्या आखाड्यातच पडलेलं बांधकामाचं साहित्य, तटबंदीची पडझड असं स्वरूप सध्या कुस्ती मैदानाचं आहे. गेल्या वर्षी केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीची झळ खासबाग मैदानातील व्यासपीठाला बसली. सध्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे, पण त्याचवेळी या कुस्ती मैदानाची मात्र भीषण अवस्था बनली आहे. आगीमुळे नुकसान झालेल्या व्यासपीठाची महापालिकेकडून दुरुस्ती होईल, पण अन्य संपूर्ण मैदानाच्या देखभाल दुरुस्तीकडे महापालिकेचं दुर्लक्ष आहे. देखभाल दुरुस्ती ही सातत्यानं करण्याची गोष्ट असते, हे कुणीतरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगण्याची गरज आहे.